नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मैत्रिणींनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या NAD BHARTICHA या आपल्या शैक्षणिक यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो बघा, या ठिकाणी आपण आज जे की महाराष्ट्र शासनामार्फत होणाऱ्या हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरती प्रक्रिया दोन हजार सव्वीससाठी बघा जे की सराव प्रश्नपत्रिका मित्रांनो आज आपण या ठिकाणी जे की पाहणार आहोत. मित्रांनो बघा, आपली जी आजची बघा ही संपूर्ण काही प्रश्नपत्रिका आहे, तुम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत पाहून घ्या. कारण बघा मित्रांनो, परीक्षा दृष्टीनं शंभर टक्के परीक्षेमध्ये येतील या स्वरूपाचे प्रश्न बघा आपण जे की आपल्या आजच्या प्रश्नपत्रिकेत पाहत आहोत. म्हणून मित्रांनो बघा, संपूर्ण शेवटपर्यंत पाहून घ्या आणि नवीन असाल तर पहिला आपल्या चॅनलला तुम्ही ठिकाणी सबस्क्राईब मात्र नक्की करून घ्या. ओके, तर बघा प्रश्न पहिला, कोल्हापूर शहरातील नवीन राजवाडा कोणत्या वर्षी बांधला? तर मित्रांनो बघा, कोल्हापूर शहरामधला जो नवीन राजवाडा आहे मित्रांनो तो कोणत्या वर्षी बांधला? तर बघा जे की क्रमांक अ अठराशे चौऱ्याऐंशी वर्षी मित्रांनो बघा हा राजवाडा जे की बांधण्यात आला होता, जे की बघा क्रमांक अ आपल्या प्रश्नाचा करेक्ट आन्सर होणार आहे. पुढे, वाघांसाठी राखीव असलेले दुधवा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या राज्यात आहे? तर मित्रांनो बघा, वाघांसाठी राखीव असलेलं दुधवा हे राष्ट्रीय उद्यान बघा कोणत्या राज्यात आहे? तर बघा जे की क्रमांक ब उत्तर प्रदेश बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो बघा, नुसतं बघू नका, बघण्यासोबत वही पेन घ्या, संपूर्ण प्रश्न संच नोट डाऊन करून घ्या. बघा, नागार्जुन सागर हे धरण कोणत्या नदीवर बांधण्यात आले आहे? तर बघा जे की मित्रांनो क्रमांक कृष्णा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर राहील. मित्रांनो बघा, महत्त्वाचं म्हणजे काय, तर बघा मित्रांनो कृष्णा या नदीवरलं बघा हे सर्वात मोठं बघा जे की आपल्या भारतातलं धरण या ठिकाणी असणार आहे. ओके, जे की बघा तेलंगणा राज्यातील नदी कोंडा या ठिकाणी स्थित आहे. ओके, पुढे लिहून घ्या मी जे काही सांगत आहे. जलनदी कोणत्या सरोवरातून वाहते? तर बघा जे की क्रमांक ड वुलर या सरोवरातून वाहते. मित्रांनो बघा, वुलर हे सरोवर बघा जे की आपल्या भारतामधलं गोड्या पाण्याचं सर्वात मोठं सरोवर आहे. पुढे, महाराष्ट्राच्या शेजारील तेलंगणा राज्याची निर्मिती बघा कोणत्या वर्षी झाली? तर मित्रांनो महाराष्ट्राच्या शेजारी तेलंगणा राज्याची निर्मिती कोणत्या वर्षी झाली? तर ती म्हणजे मित्रांनो बघा जे की क्रमांक अ दोन हजार चौदा या वर्षी झाली. मित्रांनो बघा, दोन जून दोन हजार चौदा रोजी बघा जे की आंध्र प्रदेश या राज्याचं विभाजन करून तेलंगणा या राज्याची मित्रांनो निर्मिती करण्यात आली होती. पुढे पुढचा प्रश्न, सज्जनगडच्या पायथ्याशी कोणते गाव आहे? तर मित्रांनो बघा, सज्जनगडच्या पायथ्याशी बघा कोणतं गाव आहे? तर बघा जे की क्रमांक ब परळी बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल. पुढे बघा, यासोबतच हा सातवा प्रश्न, तोरणमाळ हे महाराष्ट्रातील क्रमांक दोनचे थंड हवेचे ठिकाण असून त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची किती मीटर आहे? तर मित्रांनो, तोरणमाळ हे बघा आपल्या महाराष्ट्रामधलं दुसऱ्या क्रमांकाचं थंड हवेचं ठिकाण असून त्याची समुद्रसपाटीपासूनची उंची किती मीटर आहे? तर बघा जे की क्रमांक मित्रांनो क अकराशे पन्नास मीटर इतकी बघा जे की आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होणार आहे. पुढे, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते त्या कणांना काय म्हणतात? तर बघा जे की मित्रांनो, प्रकाशाचे अस्तित्व ज्या सूक्ष्म कणांमुळे तयार होते त्या कणांना बघा जे की क्रमांक ड फोटान असं म्हणतात. ओके, पुढे, कोणत्या धातूमुळे जास्त मोटार गाड्या असलेल्या शहरात हवेचे प्रदूषण निर्माण होते? तर मित्रांनो बघा, शिसे या धातूमुळे बघा जे की जास्त मोटार गाड्या असलेल्या शहरामध्ये हवेचं प्रदूषण मित्रांनो निर्माण होते. ओके, पुढे बघा मित्रांनो, यासोबतच हिंगोली जिल्हा पोलीस पाटील भरतीचा पेपर पहिल्याच प्रयत्नात पास करण्यासाठी आपला सा आपलाच बघा जे की एक पाच हजार प्लस प्रश्नांचा महाटोकळा लगेच खरेदी करा. लगेच खरेदी करण्यासाठी चौऱ्याहत्तर चौदा डबल त्र्याण्णव झिरो सात हा आपला क्रमांक आहे. या क्रमांकावर फक्त एकशे पन्नास रुपये पे करून व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट टाकून द्या, लगेच मिळून जाईल. मित्रांनो बघा, जर तुम्ही आपला महाटोकळा खरेदी केला तर शंभर टक्के मित्रांनो तुमचा रिझल्ट बघा आपल्या या महाटोकळाच्या मार्फत येऊन जाईल. म्हणून आपला हा महाटोकळा बघा लगेच खरेदी करा. कारण मित्रांनो बघा, सध्याच्या घडीचा विचार करता एकशे पन्नास रुपये रक्कम काहीही नाही. म्हणून मित्रांनो बघा, लगेच एकशे पन्नास रुपये या नंबरवर मित्रांनो फोनपे करा, जी गुगल पे करा, लगेच मित्रांनो नंबरच्या व्हॉट्सअपला स्क्रीनशॉट शेअर करा. शेअर केला केला एक मिनिटाच्या आत बघा आम्ही तुमच्या तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवर बघा एक मिनिटाच्या आत हा महाटोकळा अवेलेबल करून देऊ. ओके मित्रांनो बघा, एकशे पन्नास रुपये खूप कमी या ठिकाणी बघा किंमत आहे, म्हणून लगेच आपला महाटोकळा बाय करा आणि तुमच्या अभ्यासाला बघा मित्रांनो एक नवी दिशा बघा या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करा. ओके बघा, सामान्यपणे निरोगी माणसाच्या हृदयाचे बघा किती ठोके पडतात? तर मित्रांनो बघा जे की सामान्यपणे निरोगी मानवाच्या बघा हृदयाचे ठोके एकूण किती पडतात बघा मित्रांनो, एक मिनिटाच्या दरम्यान किती ठोके पडतात? तर ते म्हणजे बघा जे की क्रमांक अ बहात्तर ठोके पडतात. भारतीय पर्यावरणाचे जतन करण्याची बाब भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागामध्ये समाविष्ट आहे? तर बघा, भारतीय पर्यावरणाचे जतन करण्याची बाब भारतीय राज्यघटनेच्या कोणत्या भागात समाविष्ट आहे? तर मित्रांनो बघा जे की क्रमांक ब मूलभूत कर्तव्य या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं करेक्ट आन्सर होणार आहे. पुढे, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये धर्मनिरपेक्ष व समाजवादी हे दोन शब्द कोणत्या घटना दुरुस्ती अन्वये समाविष्ट करण्यात आले आहेत? तर बघा मित्रांनो, भारतीय राज्यघटनेच्या सरनाम्यामध्ये धर्मनिरपेक्ष व समाजवादी बघा हे दोन शब्द बघा जे की क्रमांक ब बेचाळीसवी घटना दुरुस्ती कायदा व एकोणीसशे शहात्तरमध्ये समाविष्ट करण्यात आलेले आहेत. ओके, लक्षात ठेवून घ्या. पुढे भारताचे राष्ट्रपती श्रीमती द्रौपदी मुर्मू कोणत्या राज्यातील आहेत? तर बघा मित्रांनो, जे की क्रमांक ओडिसा बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर होणार आहे. मित्रांनो बघा, तुम्हाला पोलीस पाटील भरतीला जास्त काही बघा अवघड लेवलचे प्रश्न या ठिकाणी विचारले जात नाहीत. ओके, म्हणून बघा जास्त काही अवघडच्या मागं लागू नका. मी बघा आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या प्रकारचे प्रश्नसंच तुम्हाला या ठिकाणी पुरवत आहे त्या प्रकारचे जर प्रश्न तुम्ही केलं तर तुमचं मित्रांनो बघा रिझल्ट या ठिकाणी येऊन जातं. ओके, पुढे बघा, तर बघा चौदावा प्रश्न, कुष्ठरोग शरीराच्या कोणत्या भागा भागावर भागावर परिणाम करतो? तर बघा मित्रांनो, कुष्ठरोग जो आहे बघा हा आपल्या शरीराच्या कोणत्या भागावर परिणाम करतो? तर बघा जे की क्रमांक ड त्वचेवर मित्रांनो बघा हा कुष्ठरोग बघा जे की मित्रांनो परिणाम करणारा आजार आहे. ओके, कॅनडाची राजधानी कोणती आहे? तर मित्रांनो बघा कॅनडा या देशाची राजधानी बघा जी की क्रमांक अ ओटावा मित्रांनो बघा या ठिकाणी आपला असणार आहे. ओके, जे की बघा क्रमांक अ आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी करेक्ट आन्सर होईल. मित्रांनो बघा नुसतं पाहू नका, पाहण्यासोबत वही पेन घ्या आणि मित्रांनो बघा वही पेन घेऊन प्रत्येक प्रश्न मित्रांनो नोट डाऊन मात्र करून घ्या, कारण मित्रांनो बघा शंभर टक्के प्रत्येक प्रश्नाचा तुम्हाला येणाऱ्या परीक्षेमध्ये या ठिकाणी फायदा मित्रांनो होणार आहे. पुढे रिडल्स इन हिंदुइझम हे पुस्तक कोणी लिहिले? मित्रांनो बघा रिडल्स इन हिंदुइझम हे पुस्तक बघा जे की क्रमांक ब डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिलेलं आहे. ओके, यासोबत मित्रांनो बघा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी थॉट्स ऑन पाकिस्तान मित्रांनो बघा हा देखील जे की पुस्तक लिहिलेलं आहे. यासोबत प्रॉब्लेम ऑफ रुपी मित्रांनो बघा प्रॉब्लेम ऑफ रुपी देखील प्रश्न लिहिलेला आहे मित्रांनो. बघा प्रॉब्लेम ऑफ रुपी या पुस्तकाच्या माध्यमातून एक जानेवारी एकोणवीसशे पस्तीस रोजी मित्रांनो बघा जी की आपल्या भारताच्या रिझर्व्ह बँकेची स्थापना देखील या ठिकाणी मित्रांनो करण्यात आली. ओके, सॉरी एक एप्रिल आहे बघा, बहुतेक एक एप्रिल एकोणवीसशे पस्तीस रोजी बघा जे की रिझर्व्ह बँकेची मित्रांनो स्थापना झाली होती. ओके, लक्षात असू द्या. पुढे बा सतरावा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना कोणत्या इंग्रज अधिकाऱ्याच्या काळात झाली? तर मित्रांनो बघा भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना आहे बघा जी की क्रमांक लॉर्ड डफरीन या इंग्रज अधिकाऱ्याच्या कार्यकाळात झाली. ओके, ज्या की बघा मित्रांनो अठराशे पंच्याऐंशीमध्ये काँग्रेसची स्थापना झालेली आहे. काँग्रेसचे पहिले जर अध्यक्ष विचारलं तर ते होते बघा वोमेश चंद्र बॅनर्जी हे होते. आणि मित्रांनो बघा काँग्रेसची स्थापना आहे बघा जी की मुंबई या ठिकाणी झाली होती. ओके, इतकं लक्षात ठेवून घ्या. यासोबत समजा तुम्हाला काँग्रेसच्या पहिल्या महिला अध्यक्ष विचारलं तर त्या होत्या मित्रांनो ॲनी बेझंट या. ओके, लक्षात ठेवून घ्या ॲनी बेझंट. पुढे अठरावा, हा जागतिक आरोग्य दिवस कोणत्या दिवशी पाळला जातो? तर मित्रांनो बघा जागतिक आरोग्य दिवस हा बघा जे की क्रमांक मित्रांनो ड सात एप्रिल बघा जे की आपल्या प्रश्नाच्या ठिकाणी क्रमांक ड करेक्ट आन्सर होणार आहे. होमरूल लीगची स्थापना कोठे झाली? तर मित्रांनो बघा होमरूल लीगची स्थापना कोठे झाली तर बघा जे की क्रमांक अ अड्यार बघा आपल्या प्रश्नाचं या ठिकाणी करेक्ट आन्सर मित्रांनो होणार आहे. शेवटचा, पूर्वी बघा नागपूर ही कोणत्या राज्याची राजधानी होती? तर मित्रांनो, पूर्वी नागपूर ही कोणत्या राज्याची राजधानी होती? हा प्रश्नाचं बघा योग्य आन्सर बघा तुम्हा सर्वांना कमेंट बॉक्समध्ये कमेंटमध्ये टाईप करून सांगायचं आहे. आणि बाकी व्हिडिओ आपला आवडला असेल, आपल्या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. आणखीन आपल्या चॅनलला समजा तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल, अवश्य सबस्क्राईब देखील करून घ्या. तर भेटू पुन्हा अशा असे एका नेक्स्ट लेवलच्या नवीनशा भागासोबत. तोपर्यंत घ्या काळजी, करा अभ्यास.